सुटला गाडी क्रमांक 16 सुटला या मैदानातला. आणि 16 मध्ये एकूण 5 गाड्या पळत होत्या, त्यातली एक गाडी बाद झाली, 4 गाड्या पळताय. इकडं 3 नंबरवरती सोनारवाडा, 4 नंबरवरती आगाशिवनगर, 5 नंबरवरती मुंबई आणि 6 नंबरवरती पुसेगावकरांची गाड्या आहे. 4 गाड्या पळतात, चौघात लढत चालू आहे, परंतु इकडे शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गाडी क्रमांक 16 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी कुमार देवांश मात्रे देसाई, सनी रतन पाटील, सोनारवाडा, सिद्धार्थ सरगर कारुंडे या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. आदत किंग बब्या आणि लक्षाची गाडी, गाडी सेमीला पात्र.
ॲम्ब्युलन्स वाले, ॲम्ब्युलन्स वाले, ॲम्ब्युलन्स खाली घेऊन जायचं. ॲम्ब्युलन्स वाले, ॲम्ब्युलन्स वाले.
सुंदर अशी गाडी पाहिली गणाभावानी लक्षाची गाडी. सुंदर अशी गाडी पळली, छोट्यानं गाडी सीमेला पात्र. 15 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली.